बघून कळलंच असेल आज आपण काय बनवतोय. तर आज आपण बनवतोय अगदी 15 मिनिटात पावभाजी. एका कुकरमध्ये थोडंसं तेल घेते,
लोणी असतं ते.
थोडासा जिरा, जिरा तडतडला, आता कांदा. कांदा छान भाजला आता आपला. आता आपण त्यात टाकून घ्यायचंय लसूण आणि अद्रकची पेस्ट. तर मी जाडसर असा कुटून घेतलाय लसूण, तर आपल्याला आता तो टाकून घ्यायचा आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही फोडणी बटरमध्ये सुद्धा करू शकता. आता अद्रक आणि लसूणचा कच्चेपणा गेला आहे बऱ्यापैकी. आता त्यात टाकून घेऊ आपण थोडंसं बटर. आता त्याच्यावर टाकून घेऊ चटणी पावडर. तर मी इथं 2 चमचे लाल चटणी घेतली. तुम्ही तुमच्या चॉईसनुसार थोडंफार कमी जास्त करू शकता. आता टाकू धना पावडर. तर इथं मी 1.5 चमचा धना पावडर घेतली. आता एक मोठा चमचा पावभाजी मसाला घालतीये. आता हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता याच्यात आपण बारीक चिरलेली ढोबळी मिरची आणि टोमॅटो टाकून घ्यायचा आहे.
टाकून घ्यायचं 1 चमचाभर मीठ, जितकं आपल्याला भाजीला लागणार आहे तितकं सगळं मी टाकून घेतलं. आता आपण याच्यात बटाटा आणि फ्लावर टाकून घ्यायचं. परत एकदा हे हलवून घ्यायचं व्यवस्थित. आता हे वाफ काढून घ्यायची याची. आता यात टाकून घ्यायचे ग्रीन पीस, तर अगदी थोडेसे ठेवणार आहे मी आणि बाकीचे सगळे टाकून घेतले. तर तुम्ही बघू शकता तुम्ही किती छान असा मस्त कलरसुद्धा आलेला आहे आपल्या भाजीला. अजिबात कुठलाच फूड कलर वगैरे आपण यूज केलेला नाही, बीटसुद्धा टाकलेलं नाही आहे. तर आता मी एक 200 ml पाणी असेल हे मी गरम करून घेतले आणि हे पाणी यात टाकून घ्यायचं आहे. पाणी गरमच टाकायचं आहे म्हणजे आपल्या भाजीची टेस्ट जाणार नाही. तर मी आता कुकरला झाकण लावून घेते आणि एक 3 शिट्ट्या आपल्याला कुकरच्या करून घ्यायच्या आहेत. तर आता आपली भाजी शिजली आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण याला अशी स्मॅश करून घेऊ. तर पावभाजी मी व्यवस्थित अशी स्मॅश करून घेतलेली आहे. आता थोडीशी घट्ट वाटते मला, म्हणून मी त्यात थोडंसं गरम पाणी ॲड करणार आहे.
तर मी अगदी थोडंसं पाणी घालते. तर मी पाणी गरम घेतले, गार नाही घेतलेलं. तर तुम्ही भाजीची जी ग्रेव्ही आहे तुमच्या चॉईसनुसार पातळ किंवा घट्ट ठेवू शकता. तर मला इतकी बास वाटते. आता याला एक 2 मिनटं शिजवून घेऊ फक्त. 2 मिनटं आपण भाजी शिजवून घेतली आहे. जर तुम्हाला बटर यूज करायचं असेल तर तुम्ही ह्या स्टेपला सुद्धा थोडंसं बटर घालू शकता, पण माझ्याकडे नाही आता म्हणून मी नाही घालत आहे. कोथिंबीर आता एकदा व्यवस्थित अशी आपण मिक्स करून घेऊ. तर तुम्ही बघू शकता अजिबात कुठल्याच प्रकारचा फूड कलर किंवा बीट वगैरे काहीच यूज न करता आपण मस्त असं आपल्या पावभाजीला कलरसुद्धा आलेला आहे. जर तुम्हाला माझी आजची रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.